हे बघा मासे किती भेटले ना आम्हाला. हे फारफारसा निघते. काम 25 चालिया डायरेक्ट. भुसा भरले बघा ह्यो.
जाला भरलाय, भुसा भरलाय.
नाही भुशाचा मालक आजचा शोयावर आहे, दिसत नाही पण ते. हे बघा कसं तार मारतान.
भरले.
हे आंपर मेन माणूस येतो, तोच खोरी गेला जात. गुड मॉर्निंग पोरा, तर तुमचा स्वागत आहे Rakesh Gaikar YouTube चॅनलवर. तर आज आपण आल्या वलगणीला. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो काय काय होतो ते, बघाच तुम्ही. मासेमारी चालू झाली इकडं सकाळूच. अर्धी इकडं पण पोरा आहे, वरी पण इकडे खाली दिसणार नाही इथले आपल्याला. इकडं पण आहे पोरा. दिप्या तर सकाळपासून आले आणि त्याचा काही अजून मन भरत नाही. जाला साफ करायला घेतले. विशाल पण आले. गणे आता आजगरची पाणी करायला गेले. कसा आहे कसा मेले, सर्वे चालू आहे त्याचा. भुशाला गुतले का? जाऊन दे, मरून दे आता.
मग काय
कमी फुगले तो. शौर्यात नाही भेटला आजगर बघा ह्यो पाण्यातले वाहत आले, मेलेले तो. वर्ष आले तिकून. ह्यो चालला खाली असा. अक्षयनी जाल टाकायला घेतले बघा, बारीकच भुसा आहे. गाड्या सुटल्या. एकी पण चालला आता मासे करायला. अक्षय मासे दाखव, भेटलं का? किती भेटलं ना अक्षय? अर्धी इथं माणसं बसल्यान, जावाला बसल्यान ती सगळी.
मग टोन्या लावजा
टाके जाळीन टाक ना, पाणी टाकतो रे.
सांगा.
बघा किती मासं गुतल्यान या जालाला.
चांगली कॉमेडी कर ना तू, काही नाही कॉमेडी करते कसं माहिती होईल.
कॉमेडी बरोबर आहे ना. अजून काय मासच दाखवायचे आणि सगळे.
किती मासं होतल्या मानलीच्या नदी लागे बोलो गाव.
अक्का भुसा भरले बघा ह्यो.
जाला भरलाय, भुसा भरलाय.
नाही भुशाचा मालक.
एक चालक.
6 वाजता आले दिप्या सकाळी. काल नाही पण 6 वाजता आलता तो. घेतल्या मासे करायला त्यांनी.
बोल मास
किती गुतलं दिप्या?
ते तेवढं आहे.
कुठे रे?
हे बघ पिशवी.
आखी गोन भरले.
तू थांब ना एक मिनिट. तो सर असं धर ना तू, कापसांचं धर ना.
शो आजचा शो यावर आहे, दिसत नाही पण ते. हे बघा कसं तार फारतान.
बॉम्बरले.
नाही संदेश दादा आमचा तो तो जाम मासं पकडतो.
खाली गेला.
चाव सही घेतल्या आणि मासं गाराला करण आहे, दिनू आहे, प्रदीप आहे ना, आम्ही पण आहे.
फिकिराने काही बोला का माझ्याच उरत तो कचकन. पण मासं नाही इथं.
आंपर पण आहे, आंपर.
हे आंपर आहे, मेन माणूस आहे तो, तोच खोरी गेला जात.
पण आता तिरापणी भरले ना म्हणून मासं नाही.
काय प्रदीप वाटलं का तुला?
जालाला आहे ना मासे, हे बघा.
अरे मला लागले ना याला, काय भेटले नाही बिशनी.
वलगणीला आल्या मासच भेटत नाही आम्हाला.
पाणीच परे नाही बोलले
वलगण नाही लागले अजून.
आणि पाणी पण जात, ऊन येतोय बघा कसा मोसम झाले.
म्हणून मासं भेटत नाही आम्हाला. आम्ही आता खूप कंटाळले आहोत. आता आम्ही नीट घरी निघतो कामावर डायरेक्ट 300
पाणी कोणाला कामावर नीट.
मग सुट्टी घेतले ना आज तुम्ही?
हजेरी नाही.
काय सांगा तुम्ही धरल्या करेल
लेट येणार आहे आम्ही.
सांगा.
एक मले मोठा आहे, बिग साईजचा मले आहे डायरेक्ट ह्यो.
दस नव्हतं बोलले पाणी पाणी भरवली मी.
बघा, हे बघा मासं किती भेटले ना आम्हाला. हे फार फार निसत. सामना काय करतोय मासं. काम 25 चालिया डायरेक्ट. ऊन पण आला ना इकडं डोक्या आहे बघा. चला घरी लवकर.
ट्रॉली आलेले.
डॉली आले बघा कशी टूप घेऊन आले.
काय नाही, ऊन पडले आता.
काही नाही वाटला,
काही नाही.
पावसाची गरज आहे.
ऊन पडले आता सगळं.
तू धर ना तो.
वैतागली सगळी आमची पोरं, आता आम्ही पण घरी चाललो. पॅकअप केला सगळे, पॅकअप करायला घेतले. चला घरी आता मग. वैतागला विशाल बिझी आहे. आता चाललो घरी, गाडी जवळ आले आता मी. व्हिडिओ आवडली असेल तर त्याला लाईक करा, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका ना. बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. Tata, bye bye.